नमस्कार, नेहमीप्रमाणेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनवीन टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत, ज्यामुळे आपली तासाभराची कामं अगदी चुटकीसरशी होतील, त्याचसोबत आपल्याला स्वतःसाठीही वेळ काढता येईल आणि भरपूर पैशांची बचत होईल. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास शेअर करायला विसरू नका. इथे आपली पहिली टीप आहे, ही घासणी भांडे स्वच्छ करायचं काम करते, पण या घासणीला देखील स्वच्छतेची गरज आहे असा विचार कधी तुम्ही केलाय का? करणं खूप गरजेचं आहे, कारण की यामध्ये अन्नपदार्थ अडकून राहतात आणि ते सडतात, तसेच ते राहिल्यामुळे त्यामध्ये खूप जास्त बॅक्टेरिया तयार होऊ शकतात. त्यामुळे या घासणीला देखील स्वच्छ करण्याची गरज असते. तर इथे आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचं आणि त्यानंतर या घासणी टाकून आपल्याला याला गॅसवरती छान 1-2 वेळा उकळीपर्यंत गरम करायचं आहे. अधूनमधून ह्या अशा प्रकारे घासण्या स्वच्छ करणं खूप गरजेचं आहे, कारण की यामुळे भरपूर आजार पसरू शकतात. याने आपण भांडे स्वच्छ करतो आणि अगदी भांडे स्वच्छ झाले आहेत असा आपल्याला विश्वास असतो आणि त्याचमध्ये आपण अन्नपदार्थ शिजवतो, खातो आणि आपण असा विचारही करत नाही की घासणी देखील घाण होऊ शकते, त्याला देखील स्वच्छ करणं गरजेचं आहे. कारण की काय होतं, यामध्ये जे अन्नपदार्थ अडकतात किंवा यामध्ये जे बॅक्टेरिया तयार होतात ते असे काही साबणानं निघत नाहीत. त्यामुळे अधूनमधून याला असं छान गरम करून मिठाच्या पाण्यात उकळून घ्या, ज्यामुळे या घासणी निर्जंतुक होतील, त्यासोबतच यामध्ये अडकलेले अन्नपदार्थ पूर्णपणे निघून जातील. बघू शकता अशा प्रकारे स्वच्छ पाण्याने त्यानंतर धुवून घ्या. बाकी आपण स्वच्छतेची काळजी घेतोच, पण घासणीला देखील स्वच्छ करण्याची गरज आहे, त्यामुळे आजपासून हे नक्की करा. अगदी दररोज नाही पण अधूनमधून नक्कीच. यानंतरची आपली टीप आहे, आता बघा आंब्याचा सीझन आहे तर आपण लोणचं घालतो आणि हे असं वर्षभराचं 2 वर्षाचं टिकवून ठेवण्यासाठी आपण याला स्वच्छतेची काळजी घेतो, जेणेकरून हे खराब होणार नाही. पण बऱ्याच वेळा काय होतं, यामध्ये एखादा चमचा आपण असा टाकला किंवा हात घातला तर नक्कीच हे खराब होण्याची देखील शक्यता असते. पण याला जर तुम्ही अगदी जास्त दिवस टिकवून ठेवायचा असा विचार करत असाल तर यामध्ये 2 ते 3 लवंग नक्की टाका, यामुळे हे भरपूर दिवस टिकून राहतं. यामध्ये जो फंगल तयार होतात किंवा इतर बॅक्टेरिया, तर ही लवंग त्यांना थांबवण्याचं काम करते आणि आपलं लोणचं भरपूर दिवस छान व्यवस्थित टिकून राहतं. आणि हो, बंद झाकणाच्या बरणीत ठेवा, जेणेकरून यामध्ये हवा जात नाही आणि हे लवकर खराब होत नाही. यानंतरची आपली टीप आहे, आता कधीतरी काय होतं, कांदा आपण भाजीला कट केला किंवा खायला घेतला, कधी कधी आपण जास्त कट करतो, असा शिल्लक राहतो. आता हा शिल्लक राहिलेला कांदा काय खूप जास्त यामधून उग्र असा वास यायला लागतो, त्यामुळे आपण 1-2 तास तर याला असं ठेवू शकत नाही किंवा एका दिवशी कट केलेला दुसऱ्या दिवशी देखील आपण याला वापरू शकत नाही. तर त्यामुळे याला फेकून देण्याऐवजी एक छोटंसं काम करा, जेणेकरून घरामधील खूप मोठी समस्या निघून जाईल. आता हा कट करून ठेवलेला कांदा एका तासापूर्वीचा खूप उग्र यामधून वास येतो, तर यावरती आपल्याला लावायचा आहे लिंबू. लिंबाचा रस देखील घेऊन तुम्ही यावरती असा थोडासा लावू शकता आणि घरातल्या किचनमध्ये म्हणा किंवा इतर भागांमध्ये याला असं ठेवून द्या कानाकोपऱ्यामध्ये, जेणेकरून तुमच्या घरामध्ये एकतर पाली येत नाही, त्यासोबतच याच्या वासाने माशा देखील निघून जातात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतरची आपली टीप आहे, शेंगदाण्याच्या टरफलांसाठी. आता बघा, शेंगदाण्याचं टरफल असं काढायचं म्हणलं की अगदी त्याला आपण जेव्हा फटकून काढतो किंवा थोडं फुंकर मारून काढायला गेलं तर अगदी ते इकडे तिकडे पाचोळा घरभर उडतो, आपलं काम वाढतं. पण हे काम आपलं सोपं करण्यासाठी आपल्याला इथे झाऱ्या खूप कामी येणार आहे. तर अशा डिझाईनचा झाऱ्या आजकाल सर्वांच्याच घरी आहे. तर पाचोळा अशा प्रकारे थोडासा हाताने चोळून घ्या शेंगदाणे भाजलेले आणि त्यानंतर या झाऱ्यामध्ये टाकून याला असं हलवून घ्यायचं, जेणेकरून एका मोठ्या भांड्यामध्ये म्हणा किंवा एखाद्या प्लेटमध्ये अशा प्रकारे तुम्ही एकाच ठिकाणी पाचोळ्याचा काढू शकता. आणि यामध्ये बघू शकता अजिबात आपलं काम वाढत नाही आणि खूप लवकर हे काम होतं. बरेच असे पदार्थ असतात ज्यामध्ये आपल्याला असे पांढरे शेंगदाणे टाकायचे असतात, तर त्यामध्ये तुम्हाला ही ट्रिक खूप कामी येईल आणि तुमचं तासाभराचं काम अगदी चुटकीसरशी होईल. बघू शकता अगदी पाचोळा जेवढा होता तेवढा असा छान व्यवस्थित खाली पडलेला आहे, अगदी इकडे तिकडे अजिबात उडालेला नाही. नक्कीच तुम्हालाही शेंगदाण्यामधील पाचोळा काढताना हा प्रॉब्लेम येत असेल, पण आजपासून येणार नाही या ट्रिकमुळे. यानंतरची आपली टीप आहे सोयाबीनच्या वडीसाठी. आता बघा, भाजीसाठी आपण हे नक्कीच ठेवतो, पण बऱ्याच वेळा आता पावसाळ्यामध्ये वातावरण कसं ओलसर होतं तर बऱ्याच वस्तू लवकर खराब होतात. त्यातच या सोयाबीनच्या वड्या देखील खूप मऊ लवकर होतात. तर या वड्या अशा मऊ झाल्या तर खूप चवीला अशा वेगळ्याच लागतात किंवा परत याला आपण असं कुरकुरीत करू शकत नाही किंवा वेळ लागतो करायला, तर त्यामुळे या मऊ पडू नयेत यासाठी यामध्ये तांदूळ टाका, जेणेकरून या पावसाळ्यामध्ये किंवा कोणत्याही ऋतूमध्ये खूप छान अशा कुरकुरीत राहतील किंवा कडक राहतील, मऊ पडणार नाहीत. आणि बंद व्यवस्थित झाकण होत असेल त्याच बरणीत ठेवा, जेणेकरून जास्त दिवस या टिकून राहतील. आणि हो, ट्रिक आवडत असतील तर जास्तीत जास्त शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे अशा प्रकारच्या चॉपरसाठी. आता हे चॉपर वापरायला जेवढे सोयीस्कर आहेत तेवढंच आपलं लवकर कामही होतं, पण यामधील ब्लेड देखील तेवढ्याच लवकर मऊ पडतात. कारण की आता बघा, या ब्लेड आपण बाहेर अशा धारदार करायला देऊ शकत नाही, तर त्यासाठी एक खास ट्रिक आहे जेणेकरून हे तुमचं चॉपर अगदी नवीन सारखं चालायला लागेल. तर इथे आपल्याला लागणार आहेत पिस्त्याचे वरचा भाग, त्याचं जे वरचं कवर असतं ते आपल्याला घ्यायचं आहे. अगदी लाकडासारखं हे कवर असतं. या पिस्त्याचे कवर थोडेसे असे टाकायचे आणि त्यानंतर हे चॉपर अशा प्रकारे चालवायचं. तुम्ही मिक्सरच्या भांड्याच्या ज्या ब्लेड असतात त्या देखील अशा प्रकारे धारधार करू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये या थोड्या पिस्त्याचे कवर टाका आणि मिक्सरवरती एक दोन वेळा चलवून घ्या. अगदी याचे जे ब्लेड आहेत त्या खूप छान धारदार होतात आणि यामुळे याला चेंज करायची गरज पडत नाही. बघू शकता खूप छान याचा रिझल्ट मिळतो. आणि हे कसे पिस्त्याचे कवर लाकडी असतात त्यामुळे आपल्या या ब्लेडला काही नुकसानही होत नाही आणि आपलं लवकर हे काम होतं. आता याला मी असं सांभाळून ठेवलेलं आहे जेणेकरून काय कधी मला वापरायचं असेल तर तेव्हा मी याला वापरू शकते. यानंतरची आपली टीप आहे अशा प्रकारच्या चिप्सच्या किंवा चॉकलेटच्या पॅकेटसाठी. याला आपण एक कोना कट करून यामधील भाग काढतो, पण ती चुकीची पद्धत आहे. आता इथे बघा, कोणत्याही पॅकेटमध्ये चिप्सच्या असो किंवा इतर असा भाग दिलेला असतो साईडला. तुम्ही कधी विचार केलाय का की हा भाग कशासाठी असेल? तर हा भाग असतो याला योग्य पद्धतीने उघडण्यासाठी. बघू शकता समोरचा भाग आणि तो मागचा शिल्लक भाग असा ओढून काढला की असं ओपन होतं. यामुळे आपले दोन फायदे होतात. यामध्ये तर एक राहिलेली जी शिल्लक वस्तू असते, पदार्थ असतो, तो आपल्याला व्यवस्थित झाकून ठेवता येतो. प्रवासात तर तुम्हाला ही ट्रिक खूप कामी येईल. त्याचसोबत अशा प्रकारचे प्लास्टिकचे छोटे तुकडे खूप जास्त आपल्या पर्यावरणाला नुकसान पोहोचवतात, कारण की मोठे प्लास्टिकचे तुकडे तर अगदी ते रिसायकल केले जातात, रियूज केले जातात, पण छोटे तुकडे रियूज होत नाही, त्यामुळे पर्यावरणाला खूप नुकसान पोहोचतं. त्यामुळे आजच आपल्या सवयीमध्ये पॅकेट उघडण्याचा असा बदल करा आणि पर्यावरणाला ऱ्हास होण्यापासून वाचवा. यानंतरची आपली टीप आहे इलायचीसाठी. आता इलायची खूप जास्त महाग आहे, जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे, पण परवडणारी जरी नसेल तरी आपल्या घरी नक्कीच असते, कारण की काही पदार्थ असतात, काही रेसिपीज असतात, मसाले ज्यामध्ये इलायची वापरणं गरजेचं असतं, त्याच्याशिवाय टेस्ट येत नाही. पण एवढी महागाची इलायची घरी आणून खराब झाली तर आपलं भरपूर नुकसान होऊ शकतं. त्यामुळे याला खराब होण्यापासून वाचवण्यासाठी एक छोटंसं काम करा. आता दिवसभरामध्ये आपण गॅसवरती असे भरपूर कामं करतो, भाजी म्हणा, चपाती, भरपूर स्वयंपाक असतो. त्यावेळेस गॅसची शेगडी खूप जास्त गरम झालेली असती, सततच्या वापरामुळे हे असं गरम होतं आणि त्याचवेळी आपल्याला इलायची जी आहे ती अशा प्रकारे याच्या हँडलवरती किंवा गॅसच्या शेगडीवरती ठेवायची आहे. आता बघा, इलायची पावसाळ्यामध्ये किंवा इतर वातावरणात देखील मऊ जर पडली तर त्यामध्ये लवकरच ओलसरपणा आला की ती खराब होते, त्याचा टेस्ट निघून जातो. स्वयंपाक करत असताना गॅसची शेगडी जेव्हा गरम झालेली असते त्याच्या स्टँडवरती अशा प्रकारे इलायची ठेवा, जेणेकरून ह्याचा पूर्ण कडकपणा वापस येतो, त्यासोबतच ओलसरपणा निघून जातो. तुम्ही म्हणाल्याला उन्हामध्ये देखील आपण ठेवू शकतो, पण उन्हामध्ये ठेवल्यामुळे याचा पूर्ण कलर बदलतो आणि टेस्टही निघून जातो. आणि तुम्ही जर डायरेक्ट तव्यावरती टाकून याला गरम केलं तर त्यामुळे देखील आपली जी इलायची आहे ती जास्त दिवस टिकून राहत नाही, लवकर खराब होते. त्यामुळे याला डायरेक्ट फ्लेमवरती न ठेवता अशा प्रकारे थोडंसं गरम करून घ्या, म्हणजे यामधील सुगंध टिकून राहील, त्यासोबतच छान ह्या कडक होतील. ही आहे गॅसवरती इलायचीची कमाल. तुम्हाला सर्वात जास्त कोणती टीप आवडली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.